रात्री कर्नाळाखिंडीत झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळाली असून अपघात घडवून फरार झालेल्या खाजगी चालकाला अखेर पोलिसांनी अटक केली आहे या दुर्घटनेत एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून चौदा प्रवासी सध्या एमजीएम रुग्णालयात उपचार घेत आहेत त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर डॉक्टरांनी सांगितले ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री अकरा वाजता उलटली होती अपघातानंतर चालक पळून गेला होता मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला आज सकाळी अटक करण्यात आली अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले त्यामधील एका प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे दरम्यान पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एम जी एम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली तसेच अपघातग्रस्त प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार असल्याचे ठाकूर यांनी जाहीर केले अपघाताप्रकरणी तपास पोलीस करत असून चालकावर निष्काळजीपणामुळे मृत्यू व इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाड वरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट जगावलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते एम जी एम हॉस्पिटलमध्ये ते जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे पाठपुरावा करत आहे आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना दिली सर आर्थिक मदत कशा प्रकारे राज्य सरकारकडून मिळू शकते मुख्यमंत्र्यांशी आपण आहात का मी या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत त्यामुळे या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदीशी बोलणार एक तर वळणाचा रस्ता होता कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये सर हा जो कर्नाळा किल्ला जो परिसर आहे देखील आहे या ठिकाणी राबवण्यात यात नाही खरंतर या रस्त्याचं आता वाइंडिंग देखील झालेलं आहे अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंश अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत सरळसोट रस्ता काढता येत नाही पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळणं कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे पण तरी सुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता पॅसेंजर्स जास्त आहेत आणि त्यामुळं हा अपघात झाला असावा अशी चित्र आहे